जंगलाचा राजा सिंह, ज्याला जंगलातील प्रत्येक प्राणी घाबरतो, हे लहानपणापासून आपण ऐकत आलोय. सिंहाच्या तावडीत एकदा एखादा सापडला की मग पुन्हा सुटका नाही. त्यामुळे सिंहाच्या नादाला कुणी लागत नाही. शिकार करण्याचं काम सिंहिणीचं असतं. त्या शिकार शोधत जंगलात फिरतात आणि मग त्यांना पकडतात. मात्र शिकार करताना अनेक वेळा त्या स्वतःच अडकतात, त्यामुळे त्यांचा जीव धोक्यात येतो. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती viral होतोय, ज्यामध्ये सिंहिणीचा जीव धोक्यात असल्याचं दिसतंय. त्याआधी H P N न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. शिकार करो या शिकार बनो हा जंगलात जगण्याचा नियम आहे. जर तुम्हाला शिकार करता येत नसेल तर सुरक्षित राहण्याची कला शिकून घ्यायलाच हवी, अन्यथा तुमची काही खैर नाही. जंगलात कोणीही सुरक्षित नसतं. हरणांचा कळप जंगलाच्या राणीला घेरतो, त्यानंतर सिंहिणी एकटीच त्याच्यासोबत लढा देते. सिंहीण हरणांच्या कळपात अडकते. यानंतर हरणं तिच्यावर अशा प्रकारे हल्ला करतात जसं मुंग्या साखरेच्या दाण्यावर हल्ला करतात. ते सिंहिणीला आपली शिकार बनवण्याचा प्रयत्न करत असतात. ती जोरजोरात डरकाळ्या काढून हरणांना घाबरवते. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकताय की सिंहीण कशा प्रकारे हरणांच्या गटावर हल्ला करते आणि मग सर्व हरणं तिथून विजेच्या वेगाने पळून गेलेत. सोशल मीडिया सध्या हा व्हिडिओ चांगलाच viral होतोय, ज्यावर लोक वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत.